सिन्नर फाटा या परिसरात राहणारे सिन्नर फाटा फ्रेंड सर्कल यांच्या वतीने लहान 10 ते 15 वयोगटातील लहान मुलांनी दरवर्षी अतिशय छोट्या प्रमाणावर रमाई जयंती साजरी करत असतात. पण यंदा यावर्षी लहान बालकांनी असा एक छानसा विचार केला की आम्ही सर्व लहान मुलांनी मिळून ही 127वी त्यागमूर्ती माता रमाई जयंती अतिशय थाटामाटात आणि उत्साहात साजरी करू. प्रथमतः सुरुवातीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण करण्यात आले. त्यानंतर मेणबत्ती प्रज्वलित करून बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद व्यक्त करून भव्य स्वरूपात अन्नदान वाटप करण्यात आले. तसेच परिसरातील नागरिकांनी आणि भीमसैनिकांनी देखील या कार्यक्रमात उपस्थित राहून गर्दी करून माता रमाई तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यावरती नाचण्याचा आनंद घेतला आणि हा कार्यक्रम एका सुंदर पद्धतीने पार पाडण्यात आला.
Namo tassa bhagavato arahato sammā namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
धनी रात वाटे सुनी, सुखाने राहू दे माझे काळे मणी.
जगभर ओ साहेब माझे ते विद्यागर, नाव गाजतो या जगभर.
NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.